नमस्कार मित्रांनो, मराठा इतिहासामध्ये सुवर्णाक्षरानं नाव कोरलं गेलं आहे ते म्हणजे महादजी शिंदे यांचं. पानिपतच्या युद्धानंतर मराठा सैन्याला पुन्हा नवं रूप आणि नवं चैतन्य निर्माण करणारे महादजी शिंदे यांनी दिल्लीला दोन वेळा आपल्या घोड्यांच्या टापाखाली घेतलं होतं आणि दोन वेळा दिल्ली जिंकून तेथे एका बादशहाला सिंहासनावर बसवलं होतं. पानिपतच्या युद्धानंतर महादजींनी अनेक वेगवेगळ्या गोष्टी केल्या. त्यामध्ये महादजी शिंदेंचं दूरदर्शीपणा आपल्याला दिसून येतो. त्यांनी आपल्या सैन्याचं आधुनिकीकरण केलं होतं. त्याच्या अगोदर मराठा सैन्यामध्ये फक्त दक्षिणेतल्या महाराष्ट्रातल्या सैनिकांचाच भरणा होता. महादजींनी सैन्याचं स्वरूपच पालटलं होतं. उत्तरेत राहायचं तर तिथलं स्थानिक सैन्य हवं म्हणून महादजींनी उत्तरेतून सैन्यात भरती करायला सुरुवात केली. यातूनच शिंद्यांच्या सैन्यामध्ये मोठा सामाजिक बदल घडला. यात महाराष्ट्रातले अधिकारीही होतेच. डी बॉईन या फ्रेंच अधिकाऱ्याची नियुक्ती ही महादजींनी त्यांच्या सैन्यात केली होती. प्राध्यापक अनिरुद्ध देशपांडे सांगतात की याशिवाय महादजींनी फ्रेंच अधिकाऱ्यांचीही आपल्या सैन्यात नेमणूक केली आणि सैनिकांना युद्ध प्रशिक्षण देणं, आधुनिक पाश्चिमात्य युद्ध पद्धती शिकवणं हे या फ्रेंच अधिकाऱ्यांना काम दिलं. यासोबतच महादजी शिंदेंनी तोफखानाही सुरू केला व तो अत्यंत आधुनिक दर्जाचा होता. त्यांनी ब्रॉन्झ तोफा घडवून घेतल्या. फाउंड्री सुरू करून बंदुका तयार करण्याचा कारखाना देखील काढला. महादजी शिंदेंमुळे शिंदेंच्या या सैन्याकडे अतिशय आधुनिक शस्त्रास्त्र मिळाली. महादजींकडे तीस हजार कवायती पायदळ, पाचशे तोफा, तीस हजारांचं घोडदळ होतं. हे सैन्य ग्वाल्हेरला तैनात असे. इथूनच शिंदे हे ग्वाल्हेरचे शिंदे म्हणून प्रसिद्ध झाले. सिंधिया म्हणून आज ओळखले जाणारे भाजप नेते ज्योतिरादित्य सिंधिया उर्फ शिंदे, त्यांचे वडील माधवराव आणि आजी विजयाराजे या याच शिंदे घराण्यातल्या. महादजी शिंदे हे वारकरी संप्रदायाचे होते. अठराव्या शतकात पेशवे काळात वारकरी संप्रदायातले संत मलप्पा वास्कर, ज्यांच्या नावे वास्कर दिंडी काढली जाते, यांच्याकडून महादजींनी भागवत धर्माची दीक्षा घेतली होती. महादजींच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असे. त्यांनी ज्ञानेश्वरीवर निरूपण करणारा एक टीका ग्रंथही लिहिला होता. हिंदी, उर्दू, संस्कृत, फारसी या भाषांवर महादजींचं प्रभुत्व होतं. महादजी हे मराठी व हिंदी भाषांत कविता करत असत. इतिहास अभ्यासक पांडुरंग बलकवडे सांगतात की महादजींनी भागवत पुराणही लिहिलं होतं.
पंढरपूर आणि पांडुरंगावर त्यांनी अनेक अभंग रचले होते. महादजींनी दत्त संप्रदायाची दीक्षा घेतली होती. तर बीडमध्ये शहा मनसूर बाबा म्हणून फकीर होते. ते कृष्णभक्त होते, कबीरी संत होते. त्यांच्याकडून देखील महादजींनी कृष्ण संप्रदायाची दीक्षा घेतली होती. त्यांनी मथुरेत राहून कृष्ण भक्तीच्या अनेक रासलीला लिहिल्या होत्या. महादजींच्या देवघरात मनसूर बाबांच्या पादुका, कृष्ण, पांडुरंग आणि दत्ताच्या मूर्ती होत्या. आज हे सगळं ग्वाल्हेरला आपल्याला पाहायला मिळतं. तिथे मनसूर बाबाचा उरूस देखील भरला जातो. दिल्लीतल्या वास्तव्यानंतर महादजी शिंदे सतराशे ब्याण्णवमध्ये आपल्या मायदेशी पुण्याला परतले. मानवडीला भरले वानवडीला भरलेल्या दरबारात त्यांनी सवाई माधवराव पेशव्यांना मुतालकी अर्पण केली. त्यानंतर सुमारे दोन वर्ष महादजी पुण्यातच वास्तव्याला होते. पुण्याजवळच्या वानवडीमध्ये बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याण्णवला महादजींचं निधन झालं. महादजींच्या समाधीसाठी सवाई माधवरावांनी वानवडीमध्येच जमीन दिली. महादजींची छत्री आजही वानवडीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. महादजींना अपत्य नसल्याने त्यांनी त्यांच्या भावाच्या नातवाची दौलतरावांची जहागिरीचा उत्तराधिकारी म्हणून निवड केली. तर मित्रांनो, हे होते महादजी शिंदे. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.